श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Krupasindhu Swami Samarth या पवित्र चॅनेलवर, जिथे आपल्याला मिळतो आध्यात्मिक ज्ञान, राशी भविष्य आणि स्वामींनी दिलेली अमूल्य दिशा. आज आपण बोलणार आहोत अगदी विशेष विषयावर. मेष राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीस कसा असेल? मित्रांनो, या महिन्यात ग्रहांची स्थिती बदलते आहे. मंगळ आपल्या राशीत शुभदृष्टी टाकतोय, सूर्य आपल्या व्यावसायिक प्रगतीसाठी मार्ग मोकळा करतोय, पण एक महत्त्वाचा ग्रह सावधगिरीचा संकेत देतोय. प्रेम, करिअर, आरोग्य, नाती, पैसा सगळ्यावर या ग्रहांचा परिणाम होणार आहे. या महिन्यात कोणते संधीचे दरवाजे उघडणार आहेत? कोणत्या दिवशी मोठा निर्णय घेणं टाळावं आणि कोणत्या उपायांनी जीवनात यश खेचून आणता येईल? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला मिळेल या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत पहा, कारण यात आहेत खास शुभ तारखा, साधना व उपाय, जे तुमच्या जीवनाचा प्रवास सुलभ करतील. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं आयुष्य यशस्वी आणि समाधानकारक होवो. चला तर मग सुरुवात करूया ऑगस्ट महिन्याच्या मेष राशीच्या या सविस्तर राशी भविष्याची. तुमचं मन मागचं काही काळ थोडं अस्थिर वाटतंय का? कामात अडथळे, पैशात खंड आणि नात्यांमध्ये ताण जाणवत आहेत? तर थांबा, ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये मेष राशीच्या जातकांना नवा आत्मविश्वास, आर्थिक चैतन्य आणि नात्यांमध्ये गोडवा मिळण्याचा योग आहे. हे राशी भविष्य शेवटपर्यंत ऐका, कारण या महिन्यात तुमचं नशीब नवीन दिशा घेणार आहे. एक. महिन्याचा सारांश. ऑगस्ट महिना मेष राशीच्या जातकांसाठी उत्साहवर्धक पण शिस्तबद्ध राहण्याचा काळ आहे. या महिन्यात तुमच्यावर मंगळ ग्रहाचा प्रभाव प्रबळ राहील, ज्यामुळे आत्मविश्वास प्रचंड असेल. पण अति आत्मविश्वासामुळे निर्णय चुकण्याची शक्यता आहे, संयम गरजेचा आहे. दोन. नोकरी, करिअर आणि व्यवसाय. नोकरीत असणाऱ्यांसाठी ही वेळ वाढीव जबाबदाऱ्या घेण्याची आहे. विशेषतः सात ते अठरा ऑगस्ट दरम्यान एखादा नवा प्रोजेक्ट मिळेल. प्रमोशन किंवा नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी वरिष्ठांशी नीट संवाद आवश्यक. व्यवसाय करणाऱ्यांनी पंधरा ऑगस्टनंतर महत्त्वाचे निर्णय घ्यावेत, योग्य काळ आहे. टीप: एखादी जुनी यशस्वी कल्पना पुन्हा वापरा, ती यावेळी फळ देईल. तीन. आर्थिक स्थिती. खर्च वाढले तरी धनप्राप्तीचे योगही उत्तम आहेत. गुंतवणुकीसाठी महिन्याचा शेवट चांगला आहे, विशेषतः चोवीस ते ऑगस्ट तीस. पैशासंबंधी एखादी जुनी गोष्ट पूर्णत्वास जाईल, जसे की अडकलेली रक्कम मिळणे. मित्रांकडून कर्ज देताना थोडा विचार करा, विश्वासाला तडा लागू शकतो. चार. प्रेम व वैवाहिक जीवन. विवाहित व्यक्तींना या महिन्यात भावनिक एकरूपतेचा अनुभव येईल. जोडीदाराबरोबर वेळ घालवा, नातं आणखी गडद होईल. प्रेमसंबंध असलेल्यांसाठी एखादी गोष्ट स्पष्ट करायची वेळ आली आहे. आता निर्णय घ्या, राहायचं की नको. एकोणीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान प्रेमात सकारात्मक वळण येण्याची शक्यता आहे. पाच.
कौटुंबिक वातावरण. घरात वडीलधाऱ्या व्यक्तींचा सल्ला अमूल्य ठरेल. एखादा धार्मिक वा सामाजिक प्रसंग येऊ शकतो, परिवार एकत्र येईल. भावंडांशी मतभेद होऊ शकतात, पण संवाद ठेवल्यास ते सहज मिटतील. घरात एखाद्या नवीन वस्तूची खरेदी होण्याचा योग आहे. सहा. आरोग्य आणि मानसिक स्थैर्य. उत्साह जास्त असला तरी थकवा आणि उष्णतेचे त्रास जाणवू शकतात. मंगळाच्या प्रभावामुळे राग, असहिष्णुता, झपाटलेपणाचं वर्तन टाळा. पाचनतंत्रावर लक्ष द्या. थंड पाणी, बाहेरचं खाणं कमी करा. रोज सकाळी पाच मिनिटे हनुमते नमहा या मंत्राचा जप करा. मन आणि शरीर दोन्ही शांत राहतील. सात. आठवड्याचा विशेष आढावा. एक ते सात ऑगस्ट नव्या संकल्पनांचा विचार करा. योजनांची आखणी उत्तम होईल. आठ ते ऑगस्ट चौदा आर्थिक निर्णय घ्या, पण सतर्क राहा. संभ्रम संभवतो. पंधरा ते ऑगस्ट एकवीस कौटुंबिक आनंद, प्रेमात प्रगती, शुभ बातमी मिळण्याचा योग. बावीस ते ऑगस्ट एकतीस व्यवसाय, नोकरी आणि आरोग्य यामध्ये सुधारणा. जुन्या अडचणी मिटतील. आठ. उपाय व शुभकर्म. दर मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन उडदाची वडापेठ अर्पण करा. क्राक्रिय क्रौसह भौमाय नमहा या मंत्राचा जप दररोज अकरा वेळा करा. लाल फळांचा, जसे की सफरचंद, डाळिंब नैवेद्य अर्पण करा. एखाद्या गरजूला लाल वस्त्र दान करा, मंगळ प्रसन्न होईल. नऊ. शुभ व सावध तारखा. शुभ तारखा तीन, नऊ, तेरा, सतरा, चोवीस, तीस. सावध राहण्याच्या तारखा पाच, बारा, एकोणीस, एकोणतीस. धैर्य आणि आक्रमकता दोन्ही तुमच्यात आहेत, पण योग्य वेळी काय वापरायचं हे ज्याला समजतं तोच खरा यशस्वी होतो. ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा महिना तुम्हाला नवीन उंचीवर घेऊन जाईल. फक्त संयम, श्रद्धा आणि योग्य कृतीची गरज आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आता आपण मेष राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं संपूर्ण राशी भविष्य ऐकलं. हा महिना तुम्हाला खूप काही शिकवणारा आहे. कधी यशाचं सुख मिळेल तर कधी थोडं संयम बाळगण्याचं पाठ घ्यावी लागेल. पण लक्षात ठेवा, जीवनात कोणताही काळ चिरस्थायी नसतो. ना संकटकाळ ना सुयोग्य काळ, दोघंही बदलतात. स्वामी समर्थ म्हणतात, श्रद्धा असेल तर संकटंही वाकून जातात आणि सेवा असेल तर देवही सामोरा येतो. मित्रांनो, तुमच्या राशीमध्ये यश, प्रेम आणि पैसा याबाबत जे बदल घडणार आहेत त्यामध्ये सकारात्मक विचारांची ताकद सर्वात जास्त आहे. खालील काही गोष्टी जर तुम्ही या महिन्यात आत्मसात केल्या तर नक्कीच तुमचं भाग्य उजळेल. या महिन्यासाठी खास पाच मार्गदर्शक उपाय. मेष राशी. एक. प्रत्येक मंगळवारी श्रीहनुमान चालिसा वाचा, कारण मंगळ तुमचा स्वामी आहे. दोन. शुभ तारखांना महत्त्वाचे निर्णय घ्या, सहा, अकरा, अठरा आणि ऑगस्ट सत्तावीस. तीन. स्वामी समर्थांचे दत्तात्रेय स्तोत्र रोज रात्री वाचा, मन शांत राहील.
चार. कोणत्याही कामात अहंकार टाळा, नम्रतेने यश जवळ येईल. पाच. रक्तदाब, डोकेदुखी किंवा त्वचेच्या तक्रारी दिसल्यास वेळेवर वैद्यकीय सल्ला घ्या. मित्रांनो, तुमच्या मनात जर अजूनही काही प्रश्न आहेत, माझं करिअर कुठे जाईल, लग्न कधी होईल, नोकरी बदलू का, स्वप्न पूर्ण होतील का, तर तुमचं उत्तर स्वतःच्या श्रद्धेमध्ये आणि कृतीमध्ये आहे. कृपा आहे स्वामी समर्थांची, ते तुम्हाला योग्य मार्ग दाखवत आहेत. फक्त डोळे उघडे ठेवा आणि मन प्रसन्न ठेवा. कृपया तुमचं राशीभविष्य कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Krupasindhu Swami Samarth चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचा घंटा दाबा म्हणजे पुढील महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल. शेवटी फक्त एवढंच म्हणेन, विश्वास ठेवा, वेळ बदलेल, पण देवाची कृपा कधीच कमी होणार नाही. श्री स्वामी समर्थ.